एकशे साठ रुपये डिश आहे पनीर काजू मसा मसालाची. ए बारक्यानू, तात्या मात्या काक्या पाप्या साईडला बसायला लवकर. छोटा मोठा बघायचा नाही, बिंदा जिथे भेटेल तिकडे हॉटेल तिथे जेवून घ्यायचा. हम्म जेवायला या. बरोबर तीर्थालीला पोहोचलोय मी, पण मॅपमुळे मी रस्ता चुकलोय. आता इथनं युटर्न घ्यायचा आहे. आणि दुकानामध्ये प्राईस विचारले तर ह्यांना एका दिवसात करोडपती व्हायचं आहे. अरा रा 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 खतरनाक. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचा मनापासून स्वागत करतो मित्रांनो. मी आता बरोबर आलेलो उडपीच्या इथे हेब्री या गावामध्ये, आणि हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा ही शाळा आहे, बोर्डिंग आहे. तर आपल्याला इथनं बरोबर बुकिंग भेटली, अकरापर्यंत आपल्याला घर सामान भेटलेलं आहे ना. आपल्याला हेब्रीपर्यंत आपल्याला जायचं आहे, ते डायरेक्टली आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपला महाराष्ट्र नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्रामध्ये जायचं आपल्याला. बरोबर इथनं किलोमीटर आहे, नऊशे किलोमीटरचा आपला प्रवास असणार आहे. माझा इथून पहिल्यांदा प्रवास हेब्री टू नांदेड हा पहिल्यांदा होणार आहे, कारण अंदाज काहीच नाही कुठून जा कुठे जायचा. आणि फक्त आपल्याला एवढं माहिती आहे की इथून हुबळी आहे, हुबळीवरनं विजापूर, विजापूरवरनं सोलापूर, सोलापूरवरनं तुळजापूर, नंतरला डायरेक्टली नांदेड. खूप मोठा प्रवास होणार आहे आणि हा प्रवास आता आपण दोन एपिसोडमधनं आपण करणार आहे. नऊशे किलोमीटर आहे. आपण रात्रीची गाडी चालवणार नाही, फक्त आपण दिवसाचीच गाडी चालवणार आहे. पाऊससुद्धा आला आणि टोल किती लागेल, डिझेल किती लागेल आपल्याला काहीच अंदाज नाही. विचार केला की मस्तपैकी रमत गमत जाऊया. आपण आलेलो काल उडपीमध्ये खाली केली, गेलो डायरेक्टली मँगलोरला, रात्री आराम केला आणि परत सकाळी आपल्याला गाडी भरायला आलो. मोस्ट ऑफ मँगलोरमधनं आणि उडपीमधनं गाडी रिटर्नची भरत नाही, तर आपला नशीब एवढा ताट होता, स्वामींच्या आशीर्वादाने लगेच गाडी भरली. चला मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूया. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो नक्की करा. चला लवकर जा, आपण एक आपण गाडी लोड करायला घेऊया. तेव्हा पाऊस सुद्धा आलेला आहे, बघा दाखवतो. ही आहे बोर्डिंग हायस्कूल आहे, नवविद्यालय सेंट्रल गव्हर्नमेंटची. आणि आपल्याला गाडी आहे बघा भरायची आता घ्यायला. चला व्हिडिओ सुरुवात करूया.
या घर सामान आहे आपला, अजून थोडासा बाकी आहे. साहेब नमस्कार. बढ़िया ना सबसे? अब अभी किधर नांदेड में? हे सर आहेत आपले या आणि या इथे सगळा स्कूल आहे, या स्कूलचे सर आहेत. यांच्या आता झाले शिफ्टिंग नांदेडमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये. भर पावसामध्ये आम्ही करतोय लोडिंग. आपल्या गाडी बघा, घर सामान बघा. फायनली आपली गाडी लोड झालेली आहे, लॉक लावला पाठीमागे. Thank you so much sir जी. चलो मिलेंगे अपन नांदेड़ में. चलो मालिक. सही बात सही बात सही में सही में मिलेंगे मिलेंगे. चला निघूया. ॲक्च्युली पावसामध्ये आपण लोड केलेली आहे गाडी आणि आता डायरेक्टली नांदेड, डायरेक्ट नाही हळूहळू जाऊया कारण पावसाचा सीझन आहे. विचार केला की जरा आपण हळूहळू जाऊया, टेन्शन घ्यायचं ना अजिबात, कारण आपल्याला लागली ही रिटर्नची बुकिंग आहे आणि आपल्याला अमाऊंट भेटले बरोबर वीस हजार रुपये. आणि मुंबईचा इथून भाडा लागतो दहा हजार नऊ हजार. विचार केला की जर आपण आउटसाईडला जाऊया म्हणून नांदेडची आपण बुकिंग घेतली, वीस हजार रुपये रेट भेटलेला आपल्याला. बघूया किती खर्च होतो. तर चला शर्ट घालूया काकी आणि लगेच. गणपती बाप्पा मोरया, स्वामी समर्थ महाराज की जय. आपला हा प्रवास सुखाचा होऊन दे. चला सुरुवात तर केली आहे, निघूया या उडपीमधनं. तर फायनली निघालो आपण बरोबर त्यांच्या शाळेच्या इथं ना. आणि आता वाजल्यात बरोबर पावणे दोन झाल्यात. ॲक्च्युली भूक लागलेली भरपूर, सकाळी नाश्ता नव्हता केलेला. मला बोलले की जल्दी जल्दी चलो आपण गाडी लोड करेंगे. आता लागले भूक, पोटात कावळे वरडा लागलेत. आता पुढे लागेल आपल्या काय माहीत नाही कुठचा गाव येणार आहे, कुठचं नाव येणार आहे. <laughs> आपला नवीन रूट असणार आहे सगळा. चला पावसाचा आनंद घेऊया, रिमझिम रिमझिम पावसामध्ये गाडी चालवूया मस्तपैकी. चला कुठेतरी जेवायला बघूया, भूक लागली भरपूर. थोडा वेळ जरा थांबलोय, ते मंदिर आहे आणि इथे आपली गाडी पार्किंग आहे. मला असं वाटतं हा थोडासा डेपो वाटतं, हॉटेल वगैरे आहेत. आणि आता पुढे आता लागेल आपल्याला बरोबर अगुंबा घाट सेक्शन आहे. तर विचार केला की जरा आता इथेच जरा जेवून घेऊया. पाठीमागे हॉटेल आहे, तर ते बोलले की इथे पुलावर वगैरे भेटेल, तर मग इथे जेवून घ्या. आता वाजलेत बरोबर अडीच वाजून गेलेत, खाऊया जरा पोट भरून, नंतर जाऊया घाट सेक्शन चढायला. चला जाऊया. नॉनव्हेज बघत होतो पण नॉनव्हेज नाही आहे, व्हेजिटेरियन आहे बघा. श्री गणेश.
तर चला आता दरवाजावर बंद करूया हॉटेलमध्ये. आणि समोर लावली आपली गाडी आणि आपण ऑर्डर दिली आहे व्हेज पुलाव. चौकशी केली तर इथे फिश खायची होती मला, पण नाही. तर मस्त पोट भरून जाऊया, कारण पुढे आता घाट सेक्शन लागेल. आणि आता इथून अजून हुबळीपर्यंत आपल्याला जायला साधारण दोनशे ऐंशी किलोमीटर आपल्याला हुबळी आहे. खूप मोठा प्रवास आणि पहिल्यांदा आलो या मार्गाने. मग हा मार्ग आपल्याला किती सुखदायी नेतो आपल्याला लोकेशनवरती आपल्या. कधी येते यार, भूक भरपूर लागली भाऊ. हो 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 मस्त आहे. आपल्या आपला जेवण आलेलं आहे. आपण चमचाही नको खाऊया. हा हा एक नंबर यार चटणी. हा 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 नाद खोळा नाद खोळा भाऊ. साऊथमध्ये भातावर चटणी खायला जाम मजा येते. चला टेस्ट करूया. हा हा एक नंबर. ऑलरेडी दोन तीन दोन प्लेट तर शंभर टक्के मी खाणार. सकाळी नाश्ता नव्हता केला, माझा तर अंग जरा असा थरथरत होता, <laughs> कारण एवढं सगळं कशासाठी करतोय, पोटासाठी ना. छोटा मोठा बघायचा नाही, बिंदा जिथे भेटेल तिकडे हॉटेल तिथे जेवून घ्यायचा. हम्म जेवायला या, लय भारी आहे. श्री गणेश हा घाटच्या अगोदरच आहे. थांबायला पण चांगली सोय होती म्हणून मी इथं थांबली गाडी. चला जेवून पटापट पटापट घेऊया आणि काळोख व्हायच्या अगोदर आपण जास्तीत जास्त किलोमीटर कटिंग करूया. चला परत एकदा जेवायला या. चला फायनली आपलं जेवण झालेलं आहे आणि त्यांना पैसे दिले. मित्रांनो तुम्हाला सांगतो, मी आल्यावरती हॉटेलमध्ये एक पण माणूस नव्हता. मी आल्याच्यानंतर माझा पायगुण बघा किती आहे बघा, सात आठ जणं तर दहा जणं आले. आपले पैसे घेतलेले आहेत, आपला चार्जर आणि thank you so much hotel Shri Ganesh. चला निघूया फटाफट फटाफट. आणि हा आहे आपला घाट, वरती धुका बघा किती आहेत. चला निघूया डायरेक्टली. हा रस्ता जाईल डायरेक्टली घाटाजवळ. घाट सेक्शन चालू झालेलं आहे आणि या घाटाचं नाव आहे अगुंबे.
हो हो फायनली आपण घाट सेक्शन कंप्लीट केलेलं आहे. अरा रा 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 खतरनाक अगुंबे एक नंबर खतरनाक घाट होता. शपथ सांगतो, एवढा भारी जागेवरती टर्न होते. कमीत कमी मला असं वाटते अंदाजे तरी तुम्ही बघायलाच, जो आपण युटर्न मारत होतो कमीत कमी आठ ते दहा तरी जागेवरती टर्न होते आणि मजा आली त्या घाटात ना गाडी चालवायला. एक नंबर, ऑसम ऑसम, बढिया भाई बढिया. आणि गाडी चालवायला खरंच मजा येते, कारण साऊथमध्ये रस्त्याचा नाद नाही करायचा अख्ख्या साऊथमध्ये. भाऊ यासुद्धा मी रस्त्यावरनं पहिल्यांदा चाललोय आणि मला एवढं आवडतोय रस्ता गाडी चालवायला. हा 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 एक नंबर यार, काय सुपारीची झाडं, एक नंबर, प्रश्नच नाही. हे बघा, बोला कुठला पण देव असून दे मोरया. <laughs> कारण आपल्याला अंदाज नाही, पण जेणेकरून साऊथमध्ये जास्त करून गणपतीचा भाव कार्तिकला जास्त इथे पूजला जातो. बरोबर तीर्थालीला पोहोचलोय मी, पण मॅपमुळे मी रस्ता चुकलोय. आपल्याला इथनं युटर्न घ्यायचा आहे आणि आपल्याला जायचं हुबलीच्या रोडनी. अन्ना, हुबली का रोड कैसा है? हुबली का इधर से?
हुबली का हुबली का शिवमोगा जाने
हाँ, ये मेरे को शिमोगा नहीं जाना है, डायरेक्ट इतना हुबली, हुबली
तो सा, सागर
सागर हो गया. हाँ,
इधर वापस घुमा के उधर
रास्ता अच्छा है.
इधर से जाके थोड़ा आगे जाके राइट में जाने का कोणंदूर बोलते, कोणंदूर कोणंदूर सागर रोड, सागर.
हाँ अच्छा, कोलंदूर सागर रोड अच्छा रस्ता है ना? Okay, thank you. चला आपण इथं युटर्न मारूया आणि नशीब इथे चुकलो आपण, जर पुढे चुकलो असतो तर मग प्रॉब्लेम झाला असता. हे बघ, आपल्याला जायचं ह्या रस्त्याने, युटर्न मारला असता फायनली आणि आपल्याला जायचं राईटने. हा देखो भाई, ये अपना गो माता. अरे बाप रे बाप, केवढे रे केवढे. अरे बापरे, हे बघ इथे इथे बघा, इथे इथे झुंज आलं, झुंज. अहो अहो अहो, ए बारक्यानू, तात्या मात्या काक्या बाप्या, साईडला बसायला लवकर. अरे देवा देवा देवा. हे बघा, हे दोन झाले आहेत. ऍक्च्युली भीती फक्त हीच असते जनावरांची, म्हणून यासाठी मी दिवसामध्ये गाडी चालवतोय. शिकरीपूर, कर्नाटक शिकरीपूर या सर्कलच्या इथनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. हा डायरेक्ट जाईल हुबली. आणि अजूनपर्यंत आपण ह्या साडेतीन तासात बरोबर सव्वाशे किलोमीटर ते दीडशे किलोमीटर आपण क्रॉस केलाय. आता इथून बरोबर हुबली आहे बरोबर दीडशे.
चला, हा लागलेला आपल्याला पहिला टोल बरोबर दोनशे किलोमीटर नंतर. चला टोल भरूया. इथे पोलीस असतील, कारण कर्नाटक पोलीसचा काय भरोसा नाही, पण बिचारे काय सतवत नाही अजिबात आपल्याला अजिबात. आपण फास्टॅग लावलेला आहे. Thank you thank you. चला, आला आपला रेड. कारण होता पैसा म्हणून टाकला ऑनलाईनला. चला, फक्त पाचशे रुपयाचा आपण रिचार्ज करून ठेवला आहे आताशी. फक्त आता ह्या टोलचे फक्त गेले असतील मला असं वाटते तीस पस्तीस रुपये असतील. छोटा टोल होता. दोनशे किलोमीटर नंतर पहिला टोल लागून तीस पस्तीस रुपये जा गेले तर काय प्रॉब्लेम नाही. आणि एवढा चिकना रोड प्रश्नच नाही. पाऊस संध्याकाळच्या बरोबर साडेसहा वाजल्यात. हो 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 पहिला असं वाटलेला की आपण कुठेतरी चुकलोय, काळोख झाला म्हणून, पण नाही. एन एच सिक्स्टी सिक्सवर ना आपण पोचलो आता डायरेक्टली. आपण समोर जो मेन हायवे दिसतोय तो आहे N H forty eight Mumbai Bangalore national highway. हा मी टार्गेट पकडलेला, बरोबर उजेडामध्येच पोचायचा. आता वाजले साडेसात, अजून सुद्धा बघा थोडासा अंधार पडलेला आहे. चला आता आपण इथनं लेफ्ट मारूया आणि जाऊया हुबळीमध्ये. हा बाबा, हा आपला काय एकदम ओळखीचा रोड आहे, का टेन्शन ना आपला. चला असं पुढे जाऊन चहा पिऊया मस्तपैकी आरामदायक, पाच दहा मिनिटं जरा रेस्ट करूया, मग जाऊया पुढे. हा का आपलाच रोड आहे, विषयच नाही. गाडीतनं उतरलो, गाडी लावली इथे पार्किंगला. हे बघा काय एक नंबर. जरा विचारपूस करूया, काय आवडतं ते बघूया. इथे आहे मस्त की राजस्थानी धाबा. चहा घेतली आहे पाठीमागेच. खूप बरं वाटते, खूप म्हणजे खूप बरं वाटते. हा मध्ये कुठे थांबलो असतो चहा प्यायला तर मग आत्ता त्या काळोखामध्ये असलो असतो, म्हणून तिकडे थांबलो नाही चहा प्यायला. माझा टार्गेट ते होता, म्हणजे ॲक्च्युली मी टार्गेट नुसार चालतो. आणि आल्यावर तिथे जर बारा बारा पाच दहा मिनटं आराम करूया, नंतर जाऊया एन एच फिफ्टी एट टूला. चला, चहावर पिऊन झाली आणि दुकानामध्ये प्राईस विचारले तर ह्यांना एका दिवसात करोडपती व्हायचं आहे. तर रबर वगैरे टायरच्या पाठीमागचे रबर आणि गोंडे वगैरे विचारले तर रबरची प्राईस नाही अशी सांगितली. बाबा बाबा नाद नाद नाही करायचा यांचा, कारण त्यांनी मला प्राईस सांगितली नऊशे रुपये चार रबर, पाचशे पाचशे दोन टायरचे आणि पुढचे दोन टायर. तर त्याला बोलो भाई मेरे को मत दे, नौ सौ रुपये का मेरा कुछ ना कुछ तो गाड़ी के लिए कुछ ना कुछ तो हो जाएगा. तर चला, हे बघा इथून आपल्याला बरोबर आता अर्धा किलोमीटरवरनं आपल्याला ब्रिजवरती चढायचं आहे आणि राईट हँड साईडला जायचं आहे. चला निघूया.
वेळ नको वाया गेला तर बरं, वाजले साडेआठ, पुढे जाऊन जेवायचंच होत आहे. चला, हा जो वरचा ब्रिज आहे त्या ब्रिजवरनं आपल्याला जायचं आहे. बघा लेफ्टनी आता आपण चाललोय पहिल्यांदा एन एच फिफ्टी टूच्या हायवेनी. रोड लागलेला आपल्याला एन एच बावन्न नॅशनल हायवे. हा हा रोड जाईल हुबळी टू विजापूर, विजापूर नंतरला सोलापूर, सोलापूर नंतरला लातूर. हा रोड जाणार डायरेक्ट महाराष्ट्रामध्ये भेटेल हा रोड. भरपूर नॅशनल हायवे असे चेंज केले या ट्रिपला. नॅशनल हायवे आहे का लोकल हायवे आहे, कारण त्या हायवेला लाईट पण नाही, प्लस रस्ते पण <clears throat> खराब. ॲक्च्युली माझ्या लाईटीचा प्रॉब्लेम झाला आहे. मला सवय आहे ती एल ई डी लाईटीची आणि लाईट गेली आहे एल ई डी, म्हणून विचार केला की आहे ती लावूया जुनी. अजून विजापूर आहे बरोबर इथे एकशे पंचवीस किलोमीटर. रस्ताच काय दिसत नाही अजिबात. हे बघा, बाप रे बाप, कुठून जायचं राव. पहिला मुंबईत जाऊन पहिले लाईट लावणार एल ई डी आणि फॉग लाईट सुद्धा, मग पुढचा पुढे होऊन द्या खर्च. खाव्या डाळ भात मस्त. नरगुंड सिटी, कर्नाटक, विजापूर रोड. कधी पोचणार आम्ही आणि आम्हाला कधी चांगला हॉटेल किंवा चांगला मोठा पेट्रोल पंप भेटेल काय माहीत नाही. कुलगिरी हा नाव आहेत ना भाऊ, फर्स्ट क्लास ना, बरोबर सिटीमध्ये कुलगिरीच्या. कुलगिरी सोडून पुढे आलो भावानं, पुढचा काय अजिबात दिसत नाही, कारण लाईट ही अजिबात काय काम करत नाही मला असं वाटते. आपण पुढे जरा जा जाऊया विजापूरच्या सिटीमध्ये आणि बघूया चांगल्या ठिकाणी जरा थांबवून आराम करूया. त्याच्यामुळे आपण रिस्क घेऊ शकत नाही, कारण ह्या हायवेला लाईटी नाहीत आणि सिंगल रोड आहे. बागलकोट हा सर्कल बागलकोटचा आहे, मी सुद्धा पहिल्यांदा नाव ऐकला. आणि हा रस्ता जाईल सरळ बिजापूरला. कधी बिजापूर येईल काय माहीत नाही भाऊ, पण आता खरंच गाडी चालवून कंटाळा लागला, कारण रस्ता थोडासा खराब आहे, दिसत नाही काय, तरी सुद्धा थोडी नॉर्मल चालवतो हळूहळू. वाजले साडे दहा, वाटत भरपूर आणि आपल्या गाडीला लागले लाईट. पुढे हॉटेल पण आहे, हॉटेल उन्नती. तर थांबलो या हॉटेलला, हॉटेल उन्नती. तर चला जाऊया आतमध्ये आपण जेवायला.
गाडी लावली तिकडे पार्किंगला. ॲक्च्युली आतमध्ये जात होतो पंपामध्ये, पण ते बोलले की पार्किंग करू शकत नाहीस. तर जेवणाची ऑर्डर दिली आहे, काजू पनीर एक नंबर आणि नॉर्मल स्पायसी सांगितले आणि दोन रोट्या. कारण वाजले आता बरोबर सव्वा अकरा. विचार करत होतो की बिजापूरला जाऊया, पण नको. आता बरोबर आपण इथनं इथेपर्यंत आलो आपण बरोबर साडेचारशे किलोमीटर. दुपारी काढलेली गाडी माहिती आहे ना. चला जेवून घेऊया पहिला, जेवण सांगितलं आहे, बघूया कसा जेवण आहे. चला तर फायनली आपली डिश आलेली आहे, काजू पनीर ना. सो मच बहुत भूख लगा था और आया था उडपी से नॉन स्टॉप. चला तो आपल्या सब. हां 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 भारी यार. पनीर बघूया, पनीर. जेवण थांबायचं की नाही माहीत ना, पण जेवून घेऊया आपण. चला जेवण आताच झाला. आता बरोबर आता पंपावरती आहे इंडियन ऑइलच्या, आणि बाजूलाच बरोबर हॉटेल होता. दोनशे सत्तर रुपये बिल झाला. जेवण खूप छान होता, मला तर आवडला. मस्त की पनीर काजूची भाजी होती. आणि मित्रांनो आता मी विचार केला आहे की आता पुढे नको जाऊया, कारण एक तर रात्रीचं दिसत पण नाही आणि आपली हेडलाईट वगैरे पडत नाही आणि या हायवेला साधी लाईटसुद्धा नाही. तर विचार केला की जरा आराम करू, इथेच करूया. आपण दुपारी निघालेलो उडपी म्हणता, नॉनस्टॉप आलो आपण इथं इथे बरोबर साडेचारशे किलोमीटर आपली रनिंग झाली आहे. आणि आता इथून बरोबर नांदेड बरोबर ज्याचा आप आपल्याला लोकेशन भेटलेलं आहे ते सुद्धा इथनं बरोबर साडेचारशे किलोमीटर, टोटल नऊशे किलोमीटर आपली रनिंग होती. त्यातलं आपण साडेचारशे किलोमीटर आपण रनिंग कंप्लीट केलेली आहे. फक्त आपल्याला टोल लागला इथे आता फक्त पस्तीस रुपये आपल्याला टोल लागलेला कर्नाटकमध्ये. त्याच्या व्यतिरिक्त अजून एकही सुद्धा टोल आपल्याकडे कट नाही झालेला आहे. खूप छान रूट आहे आणि मी खूप लवकर आलो, कारण रस्ता तर एक नंबर टॉप टू टॉप होता, प्रश्नच नाही. बाकी नंतरला मग हुबळी क्रॉस केल्याच्यानंतर थोडंसं इथे रस्ता जरा खराब आहे एन एच फिफ्टी टूमध्ये. डिझेल ऑलरेडी होता. आपण गोव्यातनं ते उडपीला आलो तेव्हा आपण उडपीच्या अगोदरच आपण टाकी फुल केलेली. तर त्यानंतर मी आता इथं इथं निघताना आपण काय टाकी फुल नाही केली आहे, त्या याच्यावरती आलो. आता बरोबर आपली गाडी लाईट रिझर्व लागलेली आहे, तुम्हाला दाखवला. तर अजून काय डिझेल टाकले ना, म्हणजे साधारण पकडून चला तीन हजारामध्ये आपण इथे परफेक्ट पोचलेलो आहे. साडेचारशे किलोमीटर, अजून साडेचारशे किलोमीटर जायचं आहे. मला असं वाटते आता फक्त विजापूरपर्यंत आपल्याला हा नॉर्मल प्रवास असणार आहे. त्यानंतर आपले टोल चालू होतील, कारण तिथे पुढे रोड झालेला आहे. विचारपूस केली तर तो बोलला की, मित्र बोलला की रोड बऱ्यापैकी झालेला आहे, तू बिनधास्त आरामात जाऊ शकतोस. मित्रांनो, पहिल्यांदा आलो या रूटनी उडपी टू बिजापूर, कधीच नव्हतं आलेलो. फर्स्ट टाईम माझी जर्नी झाली, खूप मजा आली. मित्रांनो, हा एपिसोड आपण इथेच थांबवतोय. दुसरा एपिसोड आपण उद्या सकाळी आपण चालू करणार आहे. मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला हा माझा एपिसोड नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा. तर चला आपण लवकर भेटू आपण दुसऱ्या एपिसोडमध्ये, उडपी टू नांदेडच्या सेकंड एपिसोडमध्ये. तर आता बाय बाय.